दिसताना छान दिसतो, त्याच्यामुळे तांब्या पण चांगला आहे आणि हे जे केलेलं आहे हे पण चांगलं. जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर कळस ठेवत असते देवाच्या समोर मी. ते जो तांब्या आहे तांब्याचा खूप लवकर खराब होतो आणि दिसताना पण चांगला दिसत, तर तो सजवायचा होता. सजवण्यासाठी त्याला अगोदर रंग देऊन घेतला. रंग नाही दिला तरी पण चालेल, फक्त वरच्या साईडनं दिला तरी चालतो, पण मी पूर्ण तांब्याला देत आहे. आणि त्याच्याच बरोबर हा एक चौरंग खूप खराब झालेला होता, तर तोच रंग त्याला पण दिला. पण जी डिझाईन आहे त्याच्या, जे डिझाईन सोडून व्हाईट व्हाईट कलर आहे त्यालाच दिला तो फक्त, आणि मध्ये जो कळस वगैरे आहे रंग दिलेला तर त्याला नाही दिला. आणि तांब्याला एकदा कलर दिला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत एकदा दिला. आणि त्याच्यानंतर हे छोटे छोटे जे पाऊच आहे याचे असे असं डेकोरेशन करायचं जे मार्केटमध्ये जे दुकान असतं त्याच्यामध्ये सर्व प्रकारचं तुम्हाला भेटून जातं. तर वेगवेगळ्या कलरचे आणले, एक लाल कलरचा आहे, त्याच्यानंतर हिरवा कलर आणि एक थोडंसं शायनिंगवाला आहे. तर असे जे असं स्टोन सारखं आहेत ते, तर ते. आणि त्याच्यानंतर मोती आणि एक जी गोल्डन कलरची किंवा सिल्वर कलरची माळ मिळते, तर ती मी गोल्डन कलरची वापरली. आणि हे जे स्टोन आहेत तर हे छोटे आहे आणि मोठे चार चार पाच लागले, जास्त नाही लागले. आणि त्याच्यानंतर एक हा ग्लू, तर त्या दुकान दुकानामधून समजा आपण ह्या वस्तू घेतल्या तर त्या दुकानदारालाच विचारायचं की हे जे तांब्याच्या भांड्यावर किंवा स्टीलच्या भांड्यावर चिटकवायचं आहे तर त्याच्यासाठी जो ग्लू आहे तो वेगळा मिळतो. तर हा मी वेगळा त्याला मागितलं तर त्यांनी दिलेला आहे. त्या त्या दुकानदाराला सांगितल्यानंतर तो सहज देतो. त्याच्यानंतर हे जे मोती आहे ते पहिले अगोदर एक लाईन करून घेतली मी. त्याच्यानंतर ही जी गोल्डन कलरची माळ आहे ती त्याच्या शेजारी खालच्या साईडनं आणि त्याच्यानंतर वरच्या साईडनं पण लावून घेतली.
आणि ग्लू हा जो आहे आमच्या इकडे हा मिळाला, तर तुमच्या तिकडे कदाचित वेगळा मिळू शकतो, त्याच्यामुळे नाव काही सांगत नाही मी. तर त्या दुकानदाराला जर म्हटलं तुम्ही तर तो सहज देतो आणि खूप सोपं जातं. आणि एक असं थोडीशी या पद्धतीची वस्तू घ्यायची म्हणजे ते व्यवस्थित लावल्या जातं आणि खूप लवकर चिटकतं, हे जास्त वेळ नाही लागत. तर हे खालच्या वरच्या साईडनं परत एक वरच्या साईडनं लावलं होतं मी, सर्व म्हणजे सर्व असं डिझाईन झाल्याच्या नंतर असं वाटलं की वरच्या साईडनं पाहिजे, तर ते शेवटी जेव्हा तयार होईल तेव्हा दिसतोच तुम्हाला की किती लावलेलं आहे माळा. तर म्हणजे आपण जसं जसं डिझाईन करत जातो तस तशी एक आयडिया येत जाते की नाही इथे नाही हे असं नाही असं पाहिजे. तर सारखी आता बरोबर जे चार भाग आहे त्याचे करून घेतले आणि चार जे हे स्टोन आहे हे थोडे मोठे आहे तर हे लावून घेतले अगोदर, त्याच्यामुळे बरोबर सारख्या अंतरावर लावलं ते. त्याच्यानंतर त्याच्या शेजारी जे माळ आहे ही गोल्डन कलरची ती सुरुवातीला लावून घेतली आणि त्याच्यानंतर जे हे स्टोन आहेत लाल हिरवा, त्याच्यानंतर तो गोल्डन कलरचा आहे, तो गोल्डन कलरचा खूप शायनिंगवाला आहे, तो पण छान आहे. पहिलं जेव्हा लाल लावलं तेव्हा म्हणजे श्रेया समोर बसलेलीच आहे, ती म्हणे मम्मी हे याला सूट नाही होत आहे, चांगलं नाही दिसत आहे. पण जसं जसं ते तयार होत गेलं तस तसं त्याचा जो लुक आहे, लाल रंग दिलेला आहे तांब्याला तर तो म्हणजे दिसलाच नाही नंतर, पण हिरव्याच्या शेजारी जे लाल आलेलं आहे तर त्याच्यामुळे तो खूप उठून दिसला. आणि तुम्हाला जर आवडत नसेल समजा लाल हिरवे कलर तर वेगळे कोणतेही लागले तरी चालते, कॉम्बिनेशन महत्त्वाचं आहे, तर ते पण छान दिसतं. तर याला दोन तीन दिवस तरी लागतात, कारण दोन दिवस ते जे तांब्याचा रंग आहे दोन दिवस त्याला जातात, पहिला कोट सुकायला एक दिवस जातो, त्याच्यानंतर दुसरा कोट, असं दोन तीन दिवस तरी लागतात याला. एक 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 आपोआप जसं जसं लावत गेलो आपण तस तशी ती डिझाईन तयार होत जाते. दिसताना छान दिसतो आणि शायनिंग पण आहे. छोटा तांब्या आहे हा एकदम. एका ताईची क कमेंट आलेली होती मला की ताई देवघर दाखवलं पण जे कळस आहे तो नाही आहे देवघरामध्ये, तर कदाचित त्या ताईने जुने व्हिडिओ नसतील पाहिले, चष्मा लावावा लागतो कधी कधी असं बारीक करायचं असले का, तर जुने व्हिडिओ नसतील पाहिले त्यांनी. तर जुन्या व्हिडिओमध्ये होता माझा हा हाच तांब्या होता, पण हा थोडासा असा आपण कळस वगैरे ठेवला की तेव्हाच तो असं पितांबरीनं किंवा इकडचं पाणी खूप खराब आहे तर तो असा काळा काळा दिसायचा, कलर पण बदलायचा. पण ऑनलाईन पाहिलं मी, ऑनलाईन हा तांब्या खूप महाग दिसला मला, म्हटलं आपण त्याच्यापेक्षा स्वस्तात घरी करू शकतो. तोच तांब्या आहे जो अगोदर होता माझा, हा कलर दिला नाही तरी पण चालेल, पण मी दिला म्हणजे थोडीशी शायनिंग येते आणि खाली असं वरच्या साईडनं आता इथे हा लाल कलर चांगला दिसतो, त्याच्यामुळे हा कलर दिला मी. असं एवढंच झालं. आताशी मध्ये एक फोन आला त्याच्यामुळे राहिलं ते. आणि इथपर्यंत घ्यायचं आता पूर्ण हे हे जे आहे हे हे इथपर्यंत येणार आहे. हे जे गोल आहे हे पूर्ण या या याच्यापर्यंत येणार आहे. आणि इथ हे पण हे नाही करायचं, नंतर हे करायचं आणि त्याच्यानंतर हे मध्ये थोडंसं त्याला डिझाईन येणार आहे. तर तुम्ही जशी हवी तशी डिझाईन करू शकता आपापल्या मनाने. हे फक्त एक दाखवण्यासाठी आहे, पण माझ्या एक याच्यामध्ये आहे की हे जे आहे हे आणि हे इकडचं हे पूर्ण गोल करून घ्यायचं या पद्धतीचं, आणि हे जे आहे हे त्याला जॉईंट करायचं, म्हणजे दिसताना ते कसं दिसतं आता ते पूर्ण झाल्यानंतर समजेल. पण माझा थोडासा विचार आहे की त्या पद्धतीने करण्याचे आहे, तसंच करणार आहे मी. तर आणि हा तांब्या, त्याच्यानंतर कलर, हे जे पूर्ण साहित्य आहे हे खूप दिवसाचं आणलेलं आहे, आता आणलेलं नाही. तर जवळपास उन्हाळ्याच्या अगोदर आणलं हे हे आणलं. त्याच्यानंतर उन्हाळी काही कामं सुरू झाले आणि मागच्या वर्षी थोडंसं क काहीच केलं नाही मी घरातलं शिल्लकचे कामं त्या, आणि त्याच्यामुळे हे जे राहिलं होतं राहिलं. आता यावर्षी व्हिडिओ टाकणं सुरू केले आणि आता सणवार येऊन राहिले. सणवार आल्यामुळे थोडंसं देवाची सजावट अगोदरच करून ठेवली, म्हणजे वेळेवर टेन्शन राहत नाही. तर हा पूर्ण व्हिडिओ जो आहे हा देवाची सजावट करणे, त्या देवारा सजवायचा आहे, परत काही हातांब्या करायचा, परत आणखी आहे एक दोन वस्तू. तर त्याच्याचमुळे हे असं केल्यामुळे व्हिडिओ थोडेसे लेट होतात. आता आजचाही व्हिडिओ गेला तर घरातले शिल्लकचे कामं होते, तो टाकला आणि आता यालाही थोडासा वेळ लागेल, आज उद्यापर्यंत होऊन जाईल. आणि त्याच्याचमुळे थोडेसे एक एक दिवस किंवा दोन दिवस सोडून व्हिडिओ येऊन राहिले सुरुवातीला. आणि आता सणवार येऊन राहिले, दिवाळी दसरा आहे, तर असं थोडंसं सजवण्याच्या ज्या वस्तू आहेत काही घरातल्या शिल्लकच्या रोजचे डेली रुटीनचे व्हिडिओ तर असणार आहेच, पण हे असं जे मध्ये मध्ये आहे हे पण, आणि ह्याची मला खूप आवड आहे असं काही काही करायची, त्याच्यामुळे आणि बऱ्याच जणींना आवडतात सुद्धा. तर आता हा तांब्या कंटिन्यू करूया. पण समोर येऊन मागच्याही व्हिडिओमध्ये काही बोलले नाही कारण कामच होतं, आणि म्हटलं चला या व्हिडिओमध्ये थोडंसं बोलूया. तर आणि व्हिडिओ बऱ्याच जणींना खूप आवडून राहिले, त्याच्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि एका साईडची डिझाईन जवळपास आता पूर्ण झालेली आहे. शेवटी जे गोल्डन कलरचं आहे ते घेतलं मी, एक माळ लावली गोल्डन कलरची आणि त्याच्या शेजारी जे स्टोन आहेत गोल्डन कलरचे ते घेतले. त्याच्यामुळे त्याला असं म्हणजे असं वाटत होतं की जे आपली पायामधल्या तोरड्या वगैरे असतात ना त्या पद्धतीचं असं थोडंसं असं वेगळं लुक आला त्याला, खूप छान दिसत होतं हे. त्याच्या शेजारी परत आहे आणि दोन्ही साईडच्या आता डिझाईन करून घेतल्या अगोदर, आणि त्याच्यानंतर आता जे मध्ये छोटं उरलेलं आहे भाग तर त्याच्यामध्ये करायचं आहे. तुम्हाला जर म्हणजे आवडत असेल तर तुम्ही चारही पण सारख्या डिझाईन करू शकता, किंवा आवडत असेल तर या पद्धतीने सुद्धा करू शकता. दोन बाजूच्या डिझाईन मोठ्या आणि मधली जी आहे ती छोटी, तर हे पण छान दिसतं. आणि आपापली आवड आहे, तुम्हाला जर दो चारही डिझाईन सारख्या करायच्या असेल तर तशा पण करू शकता. जशी डिझाईन आपल्या याच्यामध्ये असली त्या पद्धतीने डिझाईन करत जायचं.
आणि कोणत्याही वस्तू आहे किंवा काही असो, थोडंसं थोडं जरी त्याला हे केलं की त्याचा जो लुक आहे तो वेगळा होऊन जातो. आणि आपण स्वतः केलेली जी वस्तू आहे ती जेव्हा आपण वापरतो, आणि आता समजा मी ही देवघरामध्ये कळस वगैरे ठेवल्यानंतर जेव्हा मी रोज पूजा करायला जाईल तर सर्वात अगोदर जे लक्ष जातं ते ता-, या कळसाकडे जाईल, कारण ते आपण स्वतः मेहनत घेऊन केलेली असते. आणि हेच जर समजा विकत आणलं तर त्याला तेवढं महत्त्व नसतं जेवढं आपण स्वतः मेहनत घेऊन केलेली वस्तू असते आणि विकत आणलेली वस्तू असते याच्यामध्ये खूप फरक पडतो. तर याला आता दोन तीन दिवस जरी लागले मला तरी एक समाधान आहे की खूप सुंदर झालं, खूप छान आहे. आणि देवघरामध्ये जे ठेवल्यानंतर खूप उठून दिसलं, खूप सुंदर दिसत आहे. तर हे कंप्लीट झालं होतं, पण शेवटचं हे थोडंसं खालच्या साईडनं दिसतही नाही तो तांब्या, पण तरी पण, अं, खालच्या साईडनं पण हे करून घेतलं पूर्ण मी, म्हणजे शेवटपर्यंत जिथे तो तांब्या असा टेकेन आता तांदूळ किंवा गहू आपण जेव्हा ठेवू आणि त्याच्यामध्ये कळस ठेवू तर तिथपर्यंत ते पूर्ण, अं, डिझाईन दिसते शेवटपर्यंत. आणि वरच्या साईडनं केल्यानंतर हे शेवटचं लुक आता खूप सुंदर दिसत होतं, मला तरी आवडलं. आता प्रत्येकाला आवडेनच हे मी सांगणं शक्य नाही. आणि त्याच्यानंतर जे देव आहे, देव, अं, पूर्ण दही लावून ठेवलेला आहे, कारण पूर्ण साफसफाई करायचीच होती देवघराची मला. तर अगोदर, अं, भिंत वगैरे पूर्ण साफ करून घेतली, त्याच्यानंतर देवाला दही लावून ठेवलं, सर्व देवांना ठेवलं. आणि त्याच्यानंतर पूर्ण जे देवघर आहे ते पण साफ करून घेतलं. जे डिटेलमधला व्हिडिओ आहे देवघर साफ करण्याचा तो आपल्या चॅनलवर अगोदर आहे, त्याच्यामुळे हा जो आहे हा डिटेलमध्ये काही केला नाही मी. अं, साईडचं जे आहे ते अगोदर ड्रॉवर काढून घेतले, त्याच्यानंतर ते पण साफ केलं, ते ड्रॉवरमधलं सामान पण पूर्ण काढून ते पण साफ करून घेतलं. अं, देवघर पण, अं, खूप स्वच्छ निघतं याने. एक कप आपलं भांडे घासण्याचं जे लिक्विड आहे ते आणि, अं, स्पंजवाली घासणी आहे ही, ताराची नाही आणि नवीच आहे, त्याच्यामुळे देवघराला वापरली तरी चालते. जे नेहमी आपण रोज भांडे घासतो ते घासणी तर नाही वापरा वाटत, अं, ही नवीच आहे. आणि त्याच्यानंतर ओल्या कपड्याने अगोदर पुसून घेतलं, त्याच्यानंतर कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलं आणि देवघर एकदम असं पांढरं शुभ्र होऊन जातं या पद्धतीने घासलं तर. अगोदर तर या साईडनं माझं पाणी वगैरे जायचं ना, तर मी ते स्वच्छ पाण्याने धुवून सुद्धा घ्यायची, पण आता ही फरशी अशी आहे की याच्यावर थोडंसं पाणी जरी सांडलं तरी पाय घसरतात आणि लवकर सुकत नाही, त्याच्यामुळे पाण्याने काही मी स्वच्छ केले नाही, तर चांगली पुसून घेतली, अं, पुसून घेतलं देवघर. आणि त्याच्यानंतर ते पायऱ्या वगैरे त्याच्यात ठेवल्या. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की पायऱ्या कशाला ठेवता तुम्ही, पण पायऱ्या ठेवल्यानंतर जेव देवघर देव असे असे दिसतात ना, उंच छोटे मोठे असे, तर ते मला खूप आवडतात, त्याच्यामुळे मी पायऱ्या ठेवते. तुम्हाला जर आवडत नसतील तर नाही ठेवल्या तरी चालतात, असं काही नाही नसतं, आपापली आवड असते का कोणत्याही याची. आणि, अं, त्याला तोरण वगैरे लावलं, लाइटिंग काही, त्याच्यानंतर लाईट पण चेंज केला, अं, वेगळा लाईट होता अगोदर, आता वेगळा केला. आणि, अं, फुलवाती आहेत त्या तुपामध्ये पूर्ण भिजवून ठेवल्या, म्हणजे आरती करायची असली की पटकन एक फुलवात घेतली की लगेच आरती आपण करू शकतो, म्हणजे वेळेवर त्याला तूप वगैरे लावायची आवश्यकता पडत नाही. तर ह्या पण डब्यामध्ये करून ठेवल्या की छान राहतात.
त्याच्यानंतर हे वैजयंतीचं झाड होतं शेजारच्या ताईकडे, तर त्यांनी मला मणी दिले हे विठ्ठलाला हार करण्यासाठी. याच मण्याचा महत्त्व आहे म्हणतात. तर त्याच्यामुळे ते झाड आहे तर त्या झाडालाच या पद्धतीचे मण्यासारखं येतं. हे बी आहे हे, तर ते ते दिलेलं होतं त्यांनी. तर सुईने त्याला छिद्र वगैरे पाडून या पद्धतीचे हार केले. विठ्ठल रुक्मिणीला दोन्हीला झाले.
हा, आता पूर्ण आवरलं, पूर्ण साफ झालं हे. आणि लाईट वगैरे लावलं तर हा लाईट खूप चा चांगला आहे, छान दिसून राहिला. rangoli काही काढली नाही कारण मध्येच स्वयंपाकाला लागली होती. त्याच्यानंतर दिवा वगैरे केले आणि रांगोळ आता जेव्हा उद्या पूजा करेन तेव्हाच काढेन. तर रांगोळ काही काढली नव्हती या साईडनं पण. तर हे पूर्ण आवरणं झालं, खूप वेळ गेला पण व्यवस्थित झालं सगळं. आणि हा एक डब्बा आहे याचा अगरबत्तीचा, खूप वर्ष झाले याला अगरबत्तीचाच आलेला आहे हा. आणि छान बसतात याच्यात अगरबत्त्या. तर हा पूर्ण घासून याला गोल्डन कलर देणार आहे मी. तर हा आता या व्हिडिओमध्ये तर काही दिसणार नाही तुम्हाला, कारण याला आता हे जर करत बसलं तर खूप वेळ लागेल, आणखी दोन तीन दिवस जातील या व्हिडिओमध्ये. आणि आता हे बरेच दिवस झाले म्हणजे हा तांब्या रंगवायला सुकायला त्याला वेळ लागला. तर हा जो डब्बा आहे याला घासून काढणार मी आणि गोल्डन कलर देणार आहे. बाकी डिझाईन वगैरे काही काढणार नाही याच्यावर, कारण तो नेहमी नेहमी आपले असे तेलाचे हात लागतात तर थोडा खराब होतोच. तर गोल्डन कलर दिल्यानंतर तो साफ पण करता आला पाहिजे. असे डिझाईन वगैरे काढली तर तो पाहिजे तसा असा साफ करता येणार नाही. आणि या तांब्याच्या बरोबरच हा एक चौरंग खूप खराब झालेला होता, त्याला रंग दिला, खालच्या साईडनं पण लालच दिला. आणि ही जी साईड आहे तर याला गोल्डन कलर देणार आहे मी. तर जेव्हा ते डब्बा असा उघडला, अगोदर जर उघडून ठेवला तर खराब होतो, तर त्याच्यामुळे एकदा तो डब्बा उघडला की दोन तीन वस्तू आहेत अशा की ज्यांना तो गोल्डन कलर द्यायचा आहे मला. हा एक हा डब्बा, त्याच्यानंतर हे, तर हे तेव्हा देणार आहे. तर आता हे काही व्हिडिओमध्ये दाखवत नाही. आणि हे असे छोटे छोटे पार्ट मी केलेले होते अगोदर एका व्हिडिओमध्ये होतं, खूप वर्ष झाले त्याला, तर ते आहे. आणि हे जे आहे हे श्रेयाने केलेलं आहे पूर्ण. तर याच्यामध्ये असं धान्य ठेवून असं उतळण करायचा विचार सुरू आहे माझा, बघू, पण अजून म्हणजे नक्की नाही. हे जर चांगलं जर बसलं एकावर एक तर असं उतळणीसारखं करायचं चालू आहे. हे जर व्यवस्थित बसलं तर करणार आहे, नाहीतर मग काही करणार नाही. आणि ती पितळची उतळण वगैरे मिळते मार्केटमध्ये, ती आणायला काही नाही, पण थोडंसं असं ठेवायची कुठं, हेच देवाची म्हणजे बरीच अडचण झालेली आहे. आणि देवघर जे आहे, देवघराच्या कमेंट येतील की ताई हे तर देवघर चांगलं आहे, पण जे स्टँड आहे ते थोडंसं असं असं ठेवलेलं आहे. अगोदर जे होतं भिंतीमध्ये केलेलं होतं मी, छान केलेलं होतं, पण मला आता प्लायवूडचं करून घ्यायचं आहे फर्निचरचं. तर त्याच्यामुळे सध्या हे विटावर एक स्टँड ठेवून त्याच्यावर देवघर हेच असणार आहे, देवघरामध्ये बदल नाही होणार, फक्त जे खालचं स्टँड आहे इथपर्यंत असं ते पूर्ण याचं होणार आहे फर्निचरमध्ये. तर जेव्हा फर्निचरचं एकदा काम निघालं की किचन ओट्याचंही किचनचंही राहिलेलं आहे, त्याच्यानंतर हे पण एकदाच होणार आहे, पण त्याला वेळ आहे सध्या, सध्या शक्य नाही, त्याच्यामुळे हे राहिलेलं आहे काम. तर इथे हे फर्निचरचं असं स्टँडसारखं करून त्याला ड्रॉवर वगैरे करून घेणार आहे. वर पण देवघराचं असं थोडंसं करणार आहे, आहे डोक्यामध्ये की या पद्धतीने करायचं आहे, पण सध्या नाही आहे ते, त्याच्यामुळे असं विट्यावर हे कडप्पा आहे हा जाडवाला काळावाला, तर तो ठेवून सध्याचं हे देवघर ठेवलेलं आहे. देवघर हेच असणार आहे, याच्यामध्ये बदल नाही करणार. बरेच म्हणजे आहे काही की देवघर हे लाकडीच असावं, पण हेही देवघर आता बरेच वर्ष झाले, पंधरा सोळा सतरा वर्ष झाली या देवघराला, पण आमच्यासाठी हेच चांगलं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये बदल नाही होणार देवघरामध्ये, फक्त जे स्टँड आहे त्याचे ते फर्निचरचं करणार आहे मी. तर या पद्धतीने आता हे पूर्ण सजलेलं आहे, श्रावण महिन्यासाठी तयार आहे देवघर आपलं. आणि कळस खूप सुंदर दिसत आहे आणि खूप स्वस्तात पडला हा. ऑनलाईन जर पाहिला तर खूप महाग आहे. आणि हे हे जे पाकिट आहे याचे हे हे आहे पंचवीस पंचवीस रुपयाचे पाकिट येतात, पण त्याच्या ते अर्धे अर्धे पण नाही लागले मला, तर अगदी स्वस्तात होऊन जातो. आणि हा जो कलर आहे लाल कलर, तो समजा असा वरही दिला असता एवढा तरी चालला असता, पण मी पूर्ण तांब्याला दिला अगोदर. चांगलं आहे तेही समजा कोट झाला तो एक तयार. आणि हे सगळं म्हणजे असं पंचवीस तीस पंचवीस रुपयामध्ये दोन हे दोन कलर तीन कलर आणि हे हे एक समजा पंचवीस पंचवीस रुपयाचं, तर हे चार पाच लागले असं हे, कारण मी जास्त वापरलं हे मधलं. आणि हे मोती पण काही जास्त महाग नसतात, त्याच्यामुळे खूप स्वस्तात बसतं हे. आणि तांब्या ऑनलाईन जो घेतो आपण तो तांब्या कसा आहे हे पण माहिती नसतं. काही काही तांबे तर जेव्हा ते तीर्थावरून वगैरे तांबे आणलेले होते माझ्या सासूसासऱ्यांनी आईने, तर ते आणल्यानंतर लगेच काळे झालेले, काहीच कामाचे नाही. आणि हा तांब्या असा दुकानातून घेतलेला आहे, आपल्याला खात्रीचा आहे की हा खराब होणार नाही. आणि ऑनलाईन घेतल्यानंतर किंवा विकत जर घेतल्यानंतर तो तांब्या कसा आहे हे पण माहिती नसतं, त्याच्यामुळे तांब्या पण चांगला आहे आणि हे जे केलेलं आहे हे पण चांगलं आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतं. तर हे नक्की करा तुम्ही, खूप चांगलं आहे आणि स्वस्त पडतं. त्याच्यानंतर आता हे सगळं झालेलं आहे, हे पाहणार आहे मी, म्हणजे अजून ठरवलं नाही. चांगलं जर बसलं तरच याच्यामध्ये गहू, ज्वारी, मूंग, उडीद तर नाही ठेवत, पण बाकीचे जे काही धान्य आहे बस ते ठेवायचा विचार आहे, पण अजून नाही ठेवलं तर नक्कीच दिसेल तुम्हाला. आणि आता हा लाईट असा असल्यामुळे लाईटिंगची काही आवश्यकता नाही, म्हणजे पुसता येते. लाईटिंग असली की थोडंसं साफ करायलाही कठीण जातं. आणि फुलं कमी पडले होते, बराच उशीर झालेला होता हे साफ करेपर्यंत, तर फुलं कमी पडले, त्याच्यामुळे फुलं आज कमी दिसून राहिली. याच्यामध्ये लाल फुलं आहे तेच आहे, बाकी व्हाईट तर खूप सुकले होते, तर ते फुलं नाही आहे सध्या याच्यामध्ये. उद्या सकाळी पूजा झाल्यानंतर आणखीन व्यवस्थित होऊन जाईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद.